कांदा उत्पादक शेतकरी सापडला अडचणीत. परतवाडा येथील एका केंद्रातून शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी कांद्याचे बी विकत घेऊन पेरणी केली होती. परंतु त्याला गोल आकार न आल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. लांबलचक तयार झालेला कांदा व्यापारी खरेदी करण्यास नकार देत असल्याने गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शेतकरी रवींद्र चौरे, प्रफुल्ल दखणे व रवींद्र डांगरे यांनी रब्बी हंगामात पांढऱ्या कांद्याची पेरणी करण्याकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या परतवाडा केंद्रातून सप्टेंबर 2024च्या दरम्यान बियाणे विकत घेतले होते. ऑक्टोबर महिन्यात शेतावर ट्रॅक्टरद्वारे पेरणी केली होती. सदर बियाणे उगवून झाल्यानंतर योग्य प्रकारे जोपासना केली, पण बियाणे उगवल्यावर पिकाची वाढ झाली नाही. त्यामुळे कांदा हा आकार घेत नसून गाजराप्रमाणे उंच होत असल्याचे लक्षात आले. निर्धारित रकमेवर करार करून लागवडीच्या शेतात कांदा पेरणी करण्यासाठी 1500 रुपये प्रति किलोप्रमाणे बियाणे विकत घेणे, शेत तयार करणे, ट्रॅक्टरद्वारे पेरणी करणे, खत देणे, तणनाशक व इतर आवश्यक फवारणी करणे, पाणी देणे या सर्व बाबींवर शेतकऱ्यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत 60,000 रुपयाचा प्रति एकराच्या जवळपास खर्च आला आहे. 4 महिन्याच्या परिश्रमानंतर कांदा काढणी केला असता तो खालच्या बाजूला कमी गोलाकार असून त्याची दांडी जाडी तयार झाली आहे. त्यामुळे 100 क्विंटल प्रति एकराच्या उत्पादनावर पाणी फिरले गेले. सदरचे उत्पादन केवळ 20 क्विंटलच्या जवळपास येऊन ठेपले आहे. तेही निघालेला कांदा व्यापारी घेत नाही आहे. पसरोड, कोपरा, बिलोना व जवळापूर येथील असंख्य शेतकऱ्यांना या बियाण्यांचा फटका बसला असून याबाबतची तक्रार उपविभागीय कृषी अधिकारी यांच्याकडे केली आहे. आता याबाबत कृषी विभाग काय दखल घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.